विटा शहरात चौदा वर्षांचा अनुभव आणि दरवर्षी उत्तम निकालाची परंपरा जपणारी बालाजी अकॅडमी. इथे अकरावी बारावी सायन्स बरोबरच जेईई, नीट, सीईटी आणि एन डी ए परीक्षांसाठी खास मार्गदर्शन दिलं जातं. अनुभवी शिक्षक, सुसज्ज क्लासरूम, दर्जेदार नोट्स, साप्ताहिक टेस्ट आणि विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण अभ्यासावर लक्ष. हॉस्टेल आणि मेसचीही सुविधा उपलब्ध, म्हणजे संपूर्ण अभ्यासासाठी आदर्श वातावरण. इयत्ता अकरावी व बारावी प्रवेश सुरू. त्वरा करा, प्रवेश मर्यादित. शिवप्रताप गोल्ड टॉवर शेजारी, अमोल स्टेशनरीच्या वरती, विटा. तुमचं यश आमचं ध्येय. बालाजी अकॅडमी विटा. आजच प्रवेश घ्या.
मुख्यमंत्री प्रशासकीय गतिमानता अभियानांतर्गत हेक्टरी एकशे पंचवीस मे टन ऊस उत्पादकता वाढ प्रकल्पाचा शुभारंभ आज कृषी दिनानिमित्त कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयातील नवीन सभागृहात झाला. या कार्यक्रमात स्वर्गीय वसंतराव नाईक आणि राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या प्रतिमांना अभिवादन करून दीप प्रज्वलन करण्यात आलं. यावेळी पालकमंत्री तथा सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री प्रकाश आबिटकर यांनी दूरदृश्य प्रणालीद्वारे उपस्थितांना संबोधित केलं. पालकमंत्री आबिटकर म्हणाले, शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन त्यांना उत्पादन वाढीसाठी मार्गदर्शन आणि प्रशिक्षण द्या. शासकीय योजनांची माहिती गावागावात आणि प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी जनजागृती करा. बियाणे, खत, पाणी व्यवस्थापन आणि जमीन व्यवस्थापनाबाबत योग्य वेळी शेतकऱ्यांना सहाय्य मिळेल याची खात्री करा. त्यांनी या अभियानाच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी कसोशीने नियोजन करण्याचे निर्देश अधिकाऱ्यांना दिले आणि शेतकऱ्यांनीही या संकल्पना गती देण्यासाठी सहभागी होण्याचं आवाहन केलं. या कार्यक्रमाला जिल्हाधिकारी अमोल येडगे, मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन, विभागीय कृषी सहसंचालक बसवराज मास्तवळी, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी जलिंदर पांगरे, विशेष कार्य अधिकारी शरद मगर, आत्मा प्रकल्प संचालक रक्षा शिंदे, कृषी विकास अधिकारी सारिका वसगावकर आदी उपस्थित होते. तसेच सर्व तालुक्यांमधून हजारो शेतकरी ऑनलाईन पद्धतीने सहभागी झाले. कृषी विभाग, आत्मा, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती करवीर यांच्या संयुक्त विद्यमाने स्वर्गीय वसंतराव नाईक जयंती आणि राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या शतकोत्तर सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.